नमस्कार सगळ्या पत्रकार मित्रांचे मनपूर्वक स्वागत विठ्ठल देवस्थान क्षेत्र विठ्ठलवाडी अंसावाड म्हापसा या देवस्थानचा शतकोत्सव सोहळा चालू झालेला असा पौर्णिमा दोन हजार पंचवीस ते माघ पौर्णिमा दोन हजार सव्वीस म्हणजे फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते फेब्रुवारी दोन हजार सव्वीस दो पर्यंत शंभर वर्षांचं वर्ष आम्ही साजरे करतात आणि फाटल्या वेळात सहस्र मोदक गण होम करून या शतकोत्सवाची सुरवात केली त्यानंतर आम्ही एप्रिल महिन्यात शंभर सामूहिक सत्यनारायण महापूजा करून दुसरो सुवाळ केला आणि आता आषाढ महिनो चालू झालं असा आणि पळयतात की सगळे गोवा म्हणा महाराष्ट्र म्हणा सगळे पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक झालेले असा भक्तिमय असे वातावरण निर्माण झालेले असा सगळीकडे आणि त्याच अनुषंगान रविवार दिनांक सहा जुलै आषाढी एकादशी त्या दिसा विठ्ठल रोखबाई देवस्थान समिती यंदापासून वारी माझ्या पांडुरंगाची या माध्यमांसून सगळ्या विठ्ठल भक्तांपसा आणि बार्देश परिसरातल्या सगळ्या विठ्ठल भक्तां आम्ही एकत्र हाडपासून एक प्रयत्न चालू केलेलो असा जेणेकरून सगळे आज वारकरी पंढरपूरात चलात वयता पांडुरंगाचे दर्शन जावचे ह्या भावनेनसून ते आज पंढरपूरपर्यंत वयतात ज्यांना वचपची शक्य झाले ना किंवा काही काही लोक ना अशा सगळ्या लोकां आम्ही एक विनंती करतात की सहा जुलै दोन हजार पंचवीस आषाढी एकादशी पहाटे साडेपाच वाजता तुम्ही विठ्ठल मंदिर विठ्ठल क्षेत्र अंसाबाट या ठिकाणी येऊचे एकत्रीकरण आम्ही साडेपाचां सुमार द सा, आणि त्यानंतर आम्ही शाप सम सुमार विठ्ठल मंदिराकडसून ही दिंडी दी, बाहेर सरतली पहाटे पहाटे सम सुमार पहाटे सम सुमार ही स जुलया बाहेर सरतली विठ्ठल मंदिराकडसून ती बाहेर सरल्यानंतर क्रांतीवीर चौक त्यानंतर लक्ष्मी नारायण मंदिर जुवा मेनिजीस फार्मसी फार्मासीकडसून वळसो घेऊन ती सत्यरा हॉटेलाकडसून ती गांधी सर्कल गांधी सर्कलला वळसो घेऊन खोर्ले सीम खोर्ले सीमेकडसून पोलीस स्टेशनच्या फाटल्या रस्त्यांसून ती वयर सरतली आणि पुन्हा मंदिरात ते सांगता जातली असा एक लहानसो रूट असा आणि ह्या दिंडीन आम्ही सातेरी दिंडी -दि पथक केरी विर्डी साखळी या ठिकाणीच्या त्यांच्या आम्ही आमंत्रित केलेले असा खास जेणेकरून ताळ मृदंगाच्या गजरात ज्ञानबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम श्री विठ्ठल रखुमाईंचा जय जयकार करीत आम्ही ही दिंडी म्हापसा शहरात संपूर्ण ठिकाणी वरतले आणि ह्या दिंडीन म्हणजे बालकांपासून वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांनी मोठ्या संख्येन सहभागी जाऊचे त्या खातीर आजची खरी ही पत्रकार परिषद असा आणि त्याचबरोबर आम्ही या पूर्ण वर्षभरात असे विविध असे उपक्रम सुद्धा दौरलेले असा आणि आषाढी एकादशी दिसा आम्ही दिंडी दि मंदिरात येल्यानंतर सार्वजनिकरित्या लघुरुद्र अभिषेक असतो देवस्थान समितीतर्फे महाअभिषेक महापूजा जातली आणि त्यानंतर सकाळी साडेआठ ते दनपार दीड वाजेपर्यंत सुहासिनी महिलां तर्फे सौ अस्ते वचून विठ्ठल रुक्मिणीची महापूजा करपाची एक संधी असता आणि सांच्या वेळाचेर उत्कृष्ट रित्या जी अनेक वर्षांपासून एक आता परंपरा झालेली असा की फुलांची आरस तयार करा म्हणजे पांडुरंग रुक्मिणी आम्ही अत्यंत सुबक अशा फुलांच्या आरस ते करून लोक लोक त्या ठिकाणी मुद्दम आरस सुद्धा पळ येतात आणि पूर्ण दिवस पांडुरंगाचे दर्शन लोकांना मेळचे तसेच सांचे पाचां सुमार सगळ्या म्हापसा शहरातल्या पंचायतन देवता आमची ग्रामदैवत शांतादुर्गे सगळ्या आम्ही श्रीफळ विडो दोन त्यांचा भोवमान राखलो वता आणि त्यानंतर भजनानं सुरवात जाता सांच्या पाचां भजनांक सुरवात जातली की पर्यंत भजन चलतं त्यानंतर महाआरती जाता आणि महाआरती झाल्यानंतर सांगता जाता हो आषाढी एकादशी दिसा पूर्ण दीस म्हणजे सकाळी स वाजल्यापासून रातच्या अकरा वाजेपर्यंत आषाढी एकादशीचा भरगच्चा असा का कार्यक्रम केला आणि यंदाचे आकर्षण म्हणजे आमचे हे वारी माझ्या पांडुरंगाची हो खरं एक आमचं आगळ वेगळं तिथून म्हणजे दिंडी टाळ मृदंग असत बरोबर विठ्ठल रुकुमाईची मूर्ती असलेलो एक रथ सगळ्यांच्या सोबत ती दिंडी वेटली आणि ह्या दिंडी संदर्भात काल सुद्धा एक मंदिरात बैठक घेतली आणि ह्या बैठकीत सुद्धा मोठ्या प्रमाणात लोकांची उपस्थिती असली जेणेकरून ही दिंडी यशस्वी करूच्या खातीर सगळ्यांचे सहकार्य मिळचे या, आ, आ, या काल सुद्धा एक बैठक घेतली आणि सगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमांतून अन्य मार्गांतून आम्ही सगळेकडे ह्या दिंडेचा प्रचार आणि प्रसार चालू केलेलो असा तसेच आज तुमच्या माध्यमांतून सुद्धा संपूर्ण सुद गोमंतकीय जनतेक ह्या वारी माझ्या पांडुरंगाची व विषय कळूक त्यासाठी सविस्तर रित्या तुमच्या दो समोर दोन तसेच आम्ही पूर्ण वर्षभर सुद्धा ह्या शतकोत्सव साजरा करतले हातून धार्मिक कार्यक्रम म्हणजे आमच्या नवरात्र आमच्या ललिता पंचमी त्या ठिकाणी नवजयंती असतली मागीर आमचं दिवाळीकडे अश्विन महिन्यात काकाड्या आरती उत्सव झाल्यानंतर त्या जोडूनच भागवत सप्ताह असतो त्यानंतर महारुद्र अनुष्ठान असलेले असे अनेक उपक्रम असतात त्याचबरोबर आम्ही एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस माघ पौर्णिमा त्या दिसा विठ्ठल रुक्मांचा वर्धापन दिन त्या दिसा एक आगळवे वेगळं असो म्हणजे सहस्त्रकलश महाअभिषेक हातून एक हजार लोकांक घेऊन आम्ही अभिषेक सोहळा त्या ठिकाणी संपन्न जातो भर सो येणाऱ्या काय आणि फुडल्या कॉम्पिटिशनाक किती तुला असं दिसते किती इम्प्रुवमेंट करू जे आणि कशा तऱेन तू वर्कआउट करतो

हाउ यूल मैनेज विद द स्टडीज एंड दिस मेकिंग ऑफ गैजेट कसरे तरी एडजस्ट करता मानिए कि इन दूसरे कार्यक्रमों को सुचारू करने हम उन्हें दौड़ने हैं और दौड़ने के लिए बड़े बुलंद पोजिशन पर टीचर्स ट्वेल्थ के लिए वर्ड वन्य शिवानी टीचर माध्यमिक जिल्ला टीचर एंड एजुकेटर्स और इनके कार्यक्रमों के प्रोग्राम करने के लिए खुश मेरा ओके सो येणाऱ्या काळात आणि फुडल्या कॉम्पिटिशनात किती तुम्हाला असे दिसतं किती इम्प्रुवमेंट कर कशा तऱेन तू वर्कआउट करतो

सो येणाऱ्या काळात आणि फुडल्या कॉम्पिटिशनाक किती तुला असं दिसतं की इम्प्रुवमेंट करण कशा तरी तू वर्कआउट करतो

यह निश्चित तौर पर मंगल हमी फेमोफुल मॉडल इंडस्ट्री में पड़ता है और इसके बाद कि वो शायद में इंडस्ट्री बट इट बुनान भी इसमें पड़ता है टीचर्स टू एडवर्स रिलेटिड और नए नए शिक्षण टीचर बारिश हो जिंदा टीचर टीचर ही हो या फिर टीचर ओके सो येणाऱ्या काळात आणि फुडल्या कॉम्पिटिशनाक असे दिसतं की इम्प्रुवमेंट करण कशा तऱेन तू वर्कआउट करतो इम्प्रुवमेंट कर